काल मी आदरणीय केंद्रीय मंत्री <coughs> मनोहरलालजी खट्टरसाहेब यांची भिवंडी लोकसभा क्षेत्रातील भिवंडी व ग्रामीण भागात वीज वितरण काम करत असलेल्या टोरंटो कंपनीविषयी भेट घेतली आणि टोरंटो कंपनीविषयी ज्या काही लोकांच्या तक्रारी आहेत कारण साधारणतः दोन हजार सात पासून जानेवारी टोरंटो ही भिवंडीत आली त्यानंतर आता जवळजवळ अठरा वर्षे झाली आणि या अठरा वर्षाच्या कालावधीमध्ये आपण पाहिलं असेल तर सगळ्यात मोठे मोठे मोर्चे हे टोरंटो कंपनीच्या विरोधात निघाले एम एस सी बीचं बिल आणि टोरंटोचं बिल हे खूप जमीन जमीनासपानचा फरक आहे बरं लोकांच्या घरात घुसून त्यांना फाईन केली जाते मनमनी केली जाते त्यांच्या विरोधात लोकांची ग्राहकाची तक्रार देखील घेतली जात नाही एखाद ग्राहकाला चुकून दहा हजारच्याऐवजी पन्नास हजार बिल आला असेल पहिल्यांदा त्या ग्राहकाला सांगितलं जातो तू पहिल्यांदा बिल भर नंतर तुझी तक्रार घेऊ या सगळ्या गोष्टी ज्या चालल्या आहेत या आमच्या भिवंडी शहरातील खास करून सांगण्याचा उद्देश काय भिवंडी शहरात आपण पाहिलं असेल तर पन्नास टक्क्याच्या वर लोक हे गरिबीमध्ये मोडतात ज्यांचं उत्पन्न दहा ते बारा हजार रुपये आहे मध्यमवर्गीय आणि श्रीमंत असे श्रीमंत लोक एक ते दोन टक्के असतील परंतु दहा ते बारा हजार ज्या लोकांचा पगार असेल त्या लोकांना दोन ते तीन हजार बिल आलं तर त्यांनी त्यांच्या मुलांचं शिक्षण कसं करायचं घराचं संगोपन कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या तर हे जे मनमानी कारभार चालू आहे टोरेंटोचा याच्या विरोधात मी काल आदरणीय खट्टर साहेबांना पत्र दिलं त्यांनी देखील तत्काळ चौकशीचे आदेश दिलेले आहेत आणि येत्या काही दिवसात चौकशी त्याच्यावर होऊन मला पुन्हा बोलवलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन आदरणीय खट्टर साहेबांनी दिलं त्यांनी महाराष्ट्र शासन जे मंत्री महोदय त्यांना ती प्रत पाठवली माझ्या तुम्हाला अपेक्षा आहे याच्यावरती कारवाई होईल असते नाही अपेक्षा तर कारवाईची आहे आणि कारवाई जरी नाही झाली दोन हजार ला टोरंटो कंपनीचा अग्रीमेंट संपतो त्यानंतर बघा शेवटी मी आधी तुम्हाला सांगतो हे लोकशाही राज्य आहे लोकशाही राज्यात लोकांना हवे असलेलीच कंपनी तुम्ही देव देऊ शकता तुम्ही जबरदस्तीने एखाद कंपनी लोकांना कशी थोपवू शकता आणि एवढे आंदोलन झाल्यानंतरसुद्धा त्याच्या पर्यायी पण काय देत नाही तर हे जे चाललं आहे चुकीचं आहे आणि त्याच्यामुळं ठीक आहे शासनाकडून माझी अपेक्षा आहे आणि खट्टरसाहेबांचा जो प्रतिसाद पाहिला मला विश्वास आहे त्यांच्याकडून योग्य ती कार्यवाही होईल तुम्ही म्हणताय खट्टर साहेबांचा तुम्हाला प्रतिसाद मिळाला पण जर समजा सरकारने सांगू नाही कारण इतके वर्ष झालं आंदोलन करताय पण होत नाहीये जर समजा त्यांनी काही निर्णय घेतला नाही किंवा सरकार तर्फी याचा मार्ग निघाला नाही तर लोकांना सोबत काय आंदोलन मी तुम्हाला सांगितलं ना मग त्यांनी जर मार्ग निवडला नाही किंवा निर्णय घेतला नाही तर हे लोकशाही राज्य आहे ना आम्हाला जे काय पाहिजे असेल आम्हाला जर एम एस बी पाहिजे असेल टाटाची पॉवर पाहिजे असेल तर आम्हाला काय मिळू नये सरकार म्हणजे काय सर्वसामान्य माणूस म्हणजे सरकार आहे ना सर्वसामान्य माणूसच सरकार बनवतो ना आणि अशा परिस्थितीत तुम्ही जर एखाद कंपनी जबरदस्त थोपवत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही याचे पुढचा जो विषय आहे तो लक्षात येईल सरकारचे परंतु विश्वास आहे का याच्यातून मार्ग निघेल वेगळा प्रश्न असा आहे की भवनात आपण बघतोय मंत्र्या आणि सगळ्याच्या दुसऱ्या लोकांच्या करोडो रुपये खर्च करतायत पण त्याच विधानभवनात आपली लायब्ररी आहे ती अशीच पडली आहे तिथे जुन्या पुस्तकांचा खर्च दिसून येतो आणि ती लायब्ररी एकदम वाईट परिस्थितीमध्ये सध्या खरं म्हटलं तर बघा महाराष्ट्र शासनाने या सगळ्या गोष्टीकडे लक्ष द्यायला हवं कारण लायब्ररी जर गोष्ट असेल जिथं ज्ञान दिले मिळ मिळते तर अशा गोष्टीवर प्रामुख्याने लक्ष दिलं पाहिजे आपण पाहत असाल जर सरकारचे बंगले किंवा कॅबिन चकाचक होत असेल आणि एकीकडे पीडब्ल्यू डी चे लोक कॉन्ट्रॅक्टर किंवा इतर ठेकेदार भीकमागो आंदोलन करत असेल तर हे शासनासाठी चांगली गोष्ट नाही आहे याकडे शासनाने आवर्जून लक्ष द्या थँक्यू हे yes, पत्र मी आज ठीक आहे